एकंदरीतच शेतकरी संघटनेचे पदाधिकारी बँकेचे कर्मचारी आणि काही शेतकरी बांधवांबरोबर एम एस सी बँकेचे जे, जे प्रशासक आहेत सन्माननीय बाळासाहेब आनसकर साहेब आणि आमच्या सहकार विभागाचे जॉईंट सेक्रेटरी सहसचिव संतोष पाटील साहेब तर यांनी जवळपास एक दोन तीन तास शेतकऱ्यां चर्चा केली आणि त्यांच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टी त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्या गोष्टी त्याच्या काही फार अवघड नाही त्या सहज करण्यासारख्या आहेत बाळासाहेब आरसकरांनी आश्वर आहे की यातून आपल्याला मार्ग काढता येईल आणि ही बँक व्यवस्थितपणे सुरळीत होऊ शकते त्या संदर्भामध्ये आमच्या शेतकरी संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की जी काही कायदेशीर वसुली सुरू आहे त्या कायदेशीर वसुलीला एक दोन तीन महिने ती या ठिकाणी स्थगिती दिली पाहिजे तर त्या दृष्टिकोनातून मी आज आपल्याला जाहीर करतो की मी सहकार खात्याला आणि या सगळ्या आमच्या प्रशासकांना त्यांना सुचवलेलं आहे सांगितलेलं आहे की तीन महिने आपण कुठल्याही प्रकारची कंपल्सरी वसुली या ठिकाणी शेतकऱ्याची करायची नाही आणि जोपर्यंत फक्त अगदी विनंती करून जर कोणी पैसे भरणार असेल तर या ठिकाणी त्यांनी पैसे भरावे आणि लवकरात लवकर ही बँक चालू होण्यासाठी जवळपास जे पन्नास हजार शेतकरी सभासद आहेत त्यांनी आपले अकाऊंट सुरू करावेत आणि चलन या ठिकाणी बँकेमध्ये फिरलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमचा या महिनाभरातला प्रयत्न राहणार आहे त्यासाठी ज्या ज्या वेगळ्यावेगळ्या प्रकारच्या स्कीम आहेत त्या स्कीम आम्ही या ठिकाणी आणणार आहोत गेल्या आठ दहा दिवसामध्ये लगेच नवीन ओ टी एस स्कीम या ठिकाणी लाँच करणार आहोत आता ओ टी एस स्कीम लाँच करत असताना नाबार्डचे काही नियम आहेत काही रिझर्व्ह बँकेचे नियम आहेत एकच धोरण या ठिकाणी राबवावं राबावं अशी सर्वसाधारणपणे नाबार्डची अपेक्षा आहेत परंतु आता काही मयच सभासद झालेत समजा त्यांच्याकडनं आपल्याला त्यांना एकच न्याय देता येणार नाही त्यांच्या वारसासाठी परत वेगळा न्याय करता येणार नाही म्हणून त्यांच्यासाठी वेगळा न्याय जे अल्प आहे त्यांच्यासाठी वेगळा न्याय जे बहुभूधारक आहे त्यांच्यासाठी वेगळा न्याय म्हणजे अशा प्रकारे रेट ऑफ इंटरेस्टच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करू आणि एक स्कीम उठेशी एक नवीन स्कीम या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी लाँच करू आणि एक अतिशय सौदार्याचं वातावरण आत्मविश्वासाचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये कसं निर्माण होईल या दृष्टिकोनातून सामुदायिकरित्या आपण सर्वांनी करा प्रयत्न करावेत असे आमचे सगळे लोकप्रतिनिधी खासदार बसलेले आहेत दोन्ही तिन्ही खासदार होते आमदार होते आमदार राहुल आयर होते आमदार नितीन पवार होते आमदार सरोज आयर्या होत्या आमदार दिलीप काका बनकर होते म्हणजे अशा प्रकारे आम्ही सर्वजण नरेंद्र दराडे माझ्या बसले अशा प्रकारे आम्ही सर्व या ठिकाणी साधक बाधक चर्चा केलेली आहे आणि प्रकाश शिंदे माझ्या बसले त्यांनी पण त्यांची बाजू शेतकऱ्यांची बाजू अतिशय शे प्रखरपणे मांडली आणि त्या दृष्टिकोनातून जे जे शक्य आहे ते करण्याचा निर्णय आमचा या ठिकाणी झालेला आहे हो मी आता त्यांचं म्हणणं बरोबर आहे की आज बँका ज्या अडचणीत आल्या आहेत त्या बँकेमध्ये शिक्षण खात्याचे पैसे महिला आणि बालकल्याण विभागाचे पैसे जे शासकीय निधी जो त्या बँकांमध्ये येत होता तो शासकीय निधी बँकांमध्ये येण्याच्या ऐवजी तो बँक पैसे लवकर मिळणार नाही म्हणून त्यावेळेस खाती डायवर्ट करण्यात आली नॅशनल बँकेकडे गेली ती खाती ती खाती पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती करणार आहोत आणि आमच्या खात्याच्या वतीनं कृषी खात्याच्या वतीनं ज्या काही योजना आहेत त्या योजना पुन्हा जर शेत जे जे शेतकरी अकाउंट चालू करतील त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती या ठिकाणी योजना आम्ही डेबिटीच्या मार्गाने या ठिकाणी ट्रान्सफर करण्याचा निर्णय घेऊ नाही तो तो हे बघा तो प्रचाराचा मुद्दा आहे गैरसमजाचा मुद्दा आहे तो मुळात असं आहे की कुठल्याही संचालकाकडे थकबाकी येणं नाही ना एखादा दोन संचालक असेल फार झालं तर पण नाईन्टी नाईन पर्सेंट संचालकाकडे काहीही येणं नाही संचालकांनी कर्जही घेतलं नाही वैयक्तिक संचालकांनी राजकीयदृष्ट्या आपल्या पदाचा गैरवापर केल्याचं सांगता येत नाही कारण एखाद्या शेतकऱ्याला दहा हजार रुपये कर्ज बसत असेल तर त्याला वाढीव कर्ज दिलं दिलंय नियमाच्या बाहेर जाऊन त्यामुळे ती थकबाकी वाढली असते शक्यता नाकारता येत नाही परंतु शे संचालकांनी त्या बँकेचं वाटोळ केलंय संचालकांनी के पैसे काढू घेतले असा जो प्रकार आहे तो तसा प्रकार अजिबात नाही आहे बँकेमध्ये मी त्या बँकेचा चेअरमन होतो मी त्या बँकेचा संचालक आहे मीच उलटा आता उद्या मी पहिल्यांदा सांगितलं की मी पाच लाख रुपये डिपॉझिट या ठिकाणी बँकेत जमा करणार आहे उद्याच माझ्या एला सांगितलं की माझ्या अकाउंटमध्ये जेवढे पैसे तेवढं तेवढे लगेच डायव्हर्ट करून टाका आमच्या राहुल आहे डॉक्टर राहुल आहेत सांगितले मी पाच लाख रुपये देतो आमचे बाकी जे खासदार प्रसिद्ध आहेत खासदार साहेब त्यांच्या पदसंस्थेकडनं मी पैसे डिपॉझिट घेणार आहे त्यांनी जर व्यक्तीने दिले तर त्यांच्या संस्था आहेत किंवा बाकीचे आमचे आमदार आहेत सगळ्यांकडून पाच पाच लाख रुपये आम्ही डिपॉझिट या ठिकाणी घेणार आहोत म्हणजे जे संचालक होते जुने त्या संचालकांडनं पण आम्ही पैसे वसूल करणार आहोत शेवटी कसं आहे की विश्वासार्हता निर्माण झाली पाहिजे गैरसमज निर्माण होता नये राजकीय गैरसमज जे निर्माण झालेले ते दूर झाले पाहिजे यासाठी पारदर्शकता आणणं गरजेचं आहे आणि पारदर्शकता यावी म्हणून मी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे दुसरं काही कारण नाही ख थकबाकी कोणाचीही नाही आम्ही डिपॉझिट म्हणून देणार आहोत आमची कोणाचीही जिल्हा बँकेकडे थकबाकी नाही नसावी ना म्हणजे मी खात्रीने सांगतो की माझे तर नाहीचे पण नाईंटी नाईन पर्सेंट संचालकांची बाकी नाही सहकारी संस्थांची जबाबदारी आहे ले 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 थी। थी ती सहकारी संस्था म्हणजे कारखाने मुळात दोन कारखाने आणि एक भुजबळांच्या कारखान्याला फायनान्स केलं होतं पण भुजबळांचे सगळे पैसे भरलेले आहेत भुजबळ पैसे भरले आहेत आदवै तिऱ्याची एक संस्था आहे त्यांचे कोर्टात मॅटर आहे ते कोर्टात त्यांनी अफिडेव्हिट करून दिलेलं आहे त्यामुळे कारखान्याची वसुली सुरू आहे जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपये निपाड कारखान्याची वसुली झालेली आहे कारण ते ड्रायफूट त्या ठिकाणी झालं आहे केंद्र सरकारचे पैसे डायव्हर्ट झाले आहेत त्यामुळे अशा प्रकारे नाशिक कारखाना सुरू आहे निपाड कारखान्याचं टेंडर गेलेलं आहे मानसिक तर महिन्याला त्यांचे दर महिन्याला भाडं या ठिकाणी वसुली चालू आहे अकाऊंट चालू आहे अकाउंट थकलेलं नाही आहे पण त्या सहकारी संस्थांचं येणं आहे ते संचालकांचं नाही येणं हे लोकांचा गैरसमज झाला की संचालकांचं येणं आहे का संचालकांचं कोणाचंही येणं नाही सहकारी संस्थांकडे नाही सहकारी संस्था अडचणीत आल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या सहकारी संस्थांचं बहुतांश वसूल झालेलं आहे किरकोळ वसूल राहिलेला आहे तो पण सुरू आहे त्याचं पण अकाउंट चालू आहे त्या संदर्भात मी बोलणं बरोबर नाही न्यायालयीन प्रक्रिया आहे ती माननीय सहकार मंत्री महोदयाकडे कॉश ज्युडिशियल अधिकार आहेत त्यांच्याकडे अपील दाखल आहे त्या संदर्भात मी या ठिकाणी बोलणं बरोबर नाही परंतु नियमाने कायदेशीर जे काही बाजू असेल ती आम्ही आमची त्यांच्यासमोर मांडू नाही त्यांना आपण जे बडेथकबाकीदार ते किती आहे अकरा टक्के आहेत फक्त अकरा टक्के लोकांकडनं वसुली सुरूच राहील सुरू कोणाचीही थांबणार नाही फक्त कायदेशीर कारवाई जे गोर गरीब शेतकऱ्यांवर सुरू आहे एक दाखले जे घेतलेले आहेत कायदेशीर त्यांच्या कंपल्सरी वसूल चालू आहे किंवा अक्षर त्यांच्या जमिनीचे काढण्याचे प्रकार सुरू आहेत ते तीन महिन्यासाठी स्थगित केलेले आहेत त्यांनी नवीन ओ टी एस स्कीम या ठिकाणी करायची आहेत शिवाय एम एस सी बँक आहे थ्री फायनान्स जिल्हा बँकेला करणार आहे मधून शेतकऱ्यांचे कर्ज शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध होण्यासाठीची जे काही गोष्टी कराव्या लागतील राज्य सरकार आणि एम एसी बँक मिळून दोघे जण करणार आहोत आम्ही आणि शिवाय शेतकऱ्यांना कर्ज भरणं सुलभ व्हावं म्हणून त्याचे इन्स्टॉलमेंट आणि ओटीएस एक नवीन स्कीम या ठिकाणी करणार आहोत त्याच्यामध्ये ज्या नॉन बँकिंग परफॉर्मन्स आहेत ज्या नॉन बँकिंग अटेम्प्ट्स आहेत ते सात वर्ष तुम्हाला या ठिकाणी ठेवता येतात सात वर्षापेक्षा आधी काल तुम्हाला ठेवता येत नाही त्यामुळे सात वर्षापेक्षा अधिक काळ जर त्या त्या प्लॉटला जमिनी झाल्या असतील तर त्या विक्री कराव्या असं सर्वसाधारणपणे नाबडचणी रिझर्व्ह बँकेचं धोरण आहे पण त्या संदर्भामध्ये जरी बाळासाहेबांनी सांगितलं की जरी ऑप्शन काढलं तरीसुद्धा वाईट रक्कम एवढी भरणारे माणसं कुणी पुढे येणार नाही त्यामुळे जर त्या रक, त्याची रक्कम वाढवायची असेल तर तिथे खाली आम्ही एक टिप टाकली पाहिजे की जो कोणी याच्यामध्ये ब्रि ब्रीडर सहभागी होईल त्याला एम सी बँक फायनान्स करेल म्हणजे मग त्या कर्ज घेऊन आणि ते बँकेची किंमत वाढवावी यासाठी त्यांनी तो एक मार्ग सांगितला नाही इन्व्हेस्टमेंट व्हायला नाही जाणार ते पैसे वसूल होतील तो काय भाग नाहीये परंतु समजा बँक परत जोरात आली ती म्हणजे ती नॉन परफॉर्मिंग असेल तरी विकायची वेळ येणार नसे नसेल तरी विकणार नाही बँक बँकेचे व्यवहार सुरळीत सुरू झाले नव्याने सुरू झाले तर बँक विक्रीचं काही कारण नाही आज विक्रीचा विचार काय येतोय की लोकांचे पैसे देणं बाकी आहे डिपॉझिटर्सवाले लोक मागे लागलेले आहेत आणि बँक राहील की नाही या संशयाने लोक पछाडलेले आहेत त्यामुळे बँक पहिली जिवंत आहे बँक राहणार आहे बँक चालणार आहे बँक कर्ज देणार आहे अशा प्रकारचा संदेश लोकांमध्ये गेला पाहिजे आणि त्यासाठी जाणीवपूर्वक आम्ही सगळी एकत्र बैठका घेतो तिकडनं झालं का आणि इकड झालं का ही बँक होती ना त्यामुळे इकड नाही झालं का तिकडन झालं काय काही फरक नाहीये त्यावेळेचा स्टाफ मोठा होता त्यावेळेस दोन्हीकडे पण या इमारतीमध्ये बसायला जागा कमी होती म्हणून ती इमारत आपण पर्याय बांधली आता कसं झालं की स्टाफ कमी झालाय स्टाफ कमी झालाय व्यवहार कमी झाले चलन वलन या ठिकाणी कमी झालंय कर्ज या ठिकाणी वितरण कमी झालंय त्यामुळे मग आता एका बिल्डिंगमध्ये भागतोय त्यांचं एका बिल्डिंगमध्ये भागतोय तर मग ती बिल्डिंग कशाला हवी मग ती विक्री केली पाहिजे असं एकंदरीत त्यांचा सेन्स दिसतोय पण एकदा व्यवहार सुरू झाले की मग त्यानंतर तो निर्णय घेता येईल नाही आता हे सगळं कसं आहे की भूतपिशाच आणि या गोष्टीवर माझा विश्वास नाहीये की अमक्या ठिकाणी बसल्याने तमक होत तमक्या ठिकाणी बसल्याने अमक होत असं काही होत नाही व्यवहार नाही इश्यू आता तोच तो एक पार्ट आहे ज्या पॅक्स आहे तो जिल्हा बँकेच्या जिल्हा बँकेशी जोडलेल्या त्या एक संस्था आहेत मुळात जिल्हा बँकेने फायनान्स पॅक्सला केलेला आहे शेतकऱ्यांना नाही त्यामुळे शेतकरी हा जिल्हा बँकेचा कर्जदार नाही आहे जिल्हा बँकेचा कर्जदार ही पॅक्स आहे म्हणजे गावातली विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था आहे आणि सेवा सहकारी संस्थांनी जे वेगवेगळे बिझनेस करायला पाहिजे ते बिझनेस न केल्यामुळे एकाच बिझनेसमुळे त्या संस्था पण अडचणीत आलेल्या आहेत सचिवाचे पगार काही कारणास्थानं सचिवाला पगार द्यावे लागतात केडरमध्ये पैसे भरावे बरं पूर्वी केडर बँकेचे अँडर होतं आता ते केडर सेपरेट केलेलं आहे सहकारी विभागाने आता ते केडर पण बँकेत विलीनीकरणासंदर्भातला प्रस्ताव आम्ही देणार आहोत आणि केडरचे कर्मचाऱ्यांना बँकेच्या कामामध्ये समावेश घेण्याचा विचार आहे आमचा त्यामुळे आपल्याला जे काय पॅक्स मधून जे काय आपल्याला कर्ज वितरण होत तीन टक्के पैसे द्यावे लागतात ते तीन टक्के द्यावे लागणार नाही अशा प्रकारचा विचार आपल्याला भविष्य काळामध्ये करावा लागतो पर कायद्यात तरतूद करावी ला लागेल नाही तो फक्त ए आर सी आर एआरचा विषय आहे पण त्या संदर्भात तो मेंटेन करण्यासाठी रिझर्व्ह बँकेला आम्ही लिखी पत्रिक राबडला राज्य सरकार त्यासाठी लागेल तेवढा निधी या ठिकाणी देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे राज्य त्याची मानसिकता झालेली आहे राज्य सरकारची नाही आता त्याला बंधन घालू ना आपण त्याला सगळी बंधनं घालू आपण त्याला सगळी बंधनं घालू की अशा प्रकारचं कोराच्या उद्या श्रावणमाळ योजनेचे पंधराशे रुपये अकाउंटला गेले तर ते काय कुठल्या खात्यात कर्ज खाती जाणार नाही तर योजनेमध्ये जो सदग्रस्त वयस्कोर आहे ते त्यालाच मिळाले पाहिजे त्या खात्यामध्ये कमीत कमी खातंच चालू होईल त्याचं पण ते हा नुकसान भरपायचे पैसे येणार उद्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पैसे त्याच्या अकाउंटला गेले पाहिजे पण आम्ही ते याच्यात जमा नाही करणार कर्जा जमा नाही करणार सबसिडी येतात समजा त्या कर्जात जमा करून घेणार नाही फक्त त्यांनी ते पैसे काढून तो जर व्हॉलेंटिअर म्हणला माझे पैसे कर्जात जमा करा तर आम्ही करू तो म्हटला मला पैसे पाहिजे तर आम्ही त्याला परत देऊ असं धोरण करावं लागेल ठीक आहे तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे त्यांना आंदोलन करणं त्यांनी कसं आंदोलन करावं हो, काय करावं हो, त्यांची मागणी काय आहे त्यांनी करावं हो, लोकशाही मार्गाने ते त्यांचं आंदोलन करू शकतात काय भेटेल त्यांनी सांगितलं मला भेटायचं तर मी त्यांना भेटेल मी शेतकरी संघटनेची बैठक सतरा तारखेला मुंबईला आयोजित केलेली आहे शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण मी ऐकून घेणार आहे बघा कामामध्ये पारदर्शकता निर्माण करणं लोकांमध्ये संशयाचं वातावरण जर असेल तर ते दूर करणं ही माझी जबाबदारी आहे आणि म्हणून त्या त्या क्षेत्रातल्या त्या त्या लोकांशी चर्चा करायची माझी तयारी आहे त्याच्याविषयी त्याच्याविषयी जास्त खुलासे करायचीच नाही आता तुम्ही माझं बाईट घेता अर्धीच देताना अर्धी तर तुमच्यावर ठेवून ठेवा त्यामुळे त्याच्यावर खुलासा न केलेला मला धन्यवाद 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 आणि तो ऑलरेडी जी आर काढून झालेला आहे माझा की क आणि ड वर्गातल्या बदल्यांचे अधिकार हे त्या त्या विभागाला खाली दिलेले आहेत त्या बदल्या पूर्वी मंत्रालयातून व्हायच्या ते आता मंत्रालयातून होणार नाही बऱ्याच ठिकाणी